तुम्हाला त्रास आहे की काय?
हो
तुमचा निवासी तुमच्या मागे लागला की काय? मग असं करूया, तुमच्याही निवासाला पान ठेवूया.
का तो अडे घुसमटतो तुमच्यात नको.
आहे तुम्हाला तुम्हाला आशीर्वाद भेटेल, तुम्हाला आशीर्वाद भेटेल.
अरे ठेया तिकडे बाजूक ठेया ठेया.
इथं इथं ठेवूया.
हा कुलदेवते गावला कुलदेवते ठेया, ह्या आंब्यावरच्या ठेया, ह्या गाजऱ्यावरच्या ठेया, हो ठेया, ह्या वाटेवरच्या ठेया.
ही ठेवलं पाहिजे
कसा तुम्ही जाता येता तेचो ह्या राव ह्या चुकलेल्या माकलेल्याच्या नावान ठेया ठेया ठेया.
ही साडी.
होय ठेया.
पण गावकर विचारू का ती चार केळी कशी काय?
का का हा कसा देव केव्हा आपला आपण घेत या सांगा घ्यायचा ना, सगळं देवाच्या.
काय हो,
हा नाही, गावकराची हे सुरुवात अशीच असता.
पाणी हवंय का? हा हा.
पहिला तुमका कळतला, मगचा ह्या देवाक आणि गावकाराक माहिती.
काय हो, सांभाळून सांभाळून.
महाराजा येतो बा, प्रतिवर्षाप्रमाणे ह्यो मान भरलेलो असा.
होय महाराज,
तस हा ह्या महत्व म्हणून महाराजा म्हटला काय गावकाराक जोर येता.
होय महाराजा.
हा तर प्रतिवर्षाप्रमाणे मान भरलेलो असा तो मान्य करून घे आणि तुका भरलेला फळ ठेवलेला असा, तशीच पाच केळी ठेवलेली असत, तसाच तुला देवाचा ठेवलेला असा. सगळ्यांनी राजीपणान जाया. हे राजे बाहेर भुजू फिरत ह्यांच्या काय क्लेश असात काय असात त्या सगळा दूर करा. ह्यांका भरपूर गावासारख्या करा, तसाच आमकाही गावासारख्या करा. तर महाराजा प्रतिप्रमाणे तुझा मान भरलेला तो मान्य करून घे रे महाराजा.
आचार्य, या मान उत्सवाच्या वेळी हे अकराळ विक्राळ व्यक्ती येऊन आज इथं धुडगूस घालते. कोण आहे तू?
जांभुराचं माझं नाव आहे.
हे जबरे,
या मांडवात विघ्न निर्माण करणारी आहे.
हे जबरे, या मान उत्सवाच्या वेळी आगमन झालो, काय संबंध तुझा आणि आमचा?
दिलेला कर्तव्य पूर्ण करण्यासाठी या मांडवात उत्सव देऊन दिलेला कर्तव्य मी पूर्ण केलेला आहे.
ज्या देवाचा मान उत्सव आम्ही निर्माण केला त्या मान उत्सवात येऊन जर का हैदोस मारण्याचा कर्तव्य तू करत असेल तर तुझा इथंच तुला शासन करण्यासाठी मी सिद्ध होणार. आता मग करूया. ये समयी गर्व दुरदाना, ये समयी, ये समयी, ये समयी गर्व दुरदाना. आता मग करूया, आता मग करूया.
हा हा धर्म की अधर्म, धर्म धर्म की अधर्म अधर्म सांग विधात्या मला, हे वेतोबा सांग वेतोबा मला. असुरी आकाशा पूर्ण कराया जांबुरा टपली टपली, जांबुरा टपली टपली सांग वेतोबा मला.
वेळी तुझं आगमन झालं.
होय,
या जंबुळ्याचा शेवट इथं या ठिकाणी कर.
तुमची आज्ञा असावी, नक्कीच या शक्तीचा मी शेवट करेन. तुम्ही मला आशीर्वाद द्यावा.
आज माझा मार्ग रोखणारी व्यक्ती कोण आहात आपण?
ज्या राजकर्त्याशी आपला संघर्ष चालला होता त्यांची चाकरी स्वीकारणारा खंडू वल्लाळाची माझ्या देहाला
हे खंडबल्लाळ, माझं कर्तव्य पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी माझं आगमन झालंय आणि माझं जे कर्तव्य पूर्ण करण्यासाठी असेल मार्ग रोखाल तर लक्षात ठेवा, प्रत्येकाला शासन दिला राहणार नाही.
काय? अगं ज्याप्रमाणे तू तुझं कर्तव्य करते आहेस त्याप्रमाणे मी माझं कर्तव्य करतोय. अरे फक्त एवढाच आहे की तू अधर्मानं वागतोय, तुझा शेवट मला करायचा आहे.
पण कोणत्या तऱ्हेने माझा शेवट करतोय हे पाहण्यासाठी आलेला प्रसंग शर्याने येणार आहे.
मग एवढी हिंमत. जनासी पटेला
तू ही करावे मरावे परी कीर्ती रूपे उरावे. जनासी पटेलायचे तू ही करावे, जनासी पटेलायचे तू ही करावे, मरावे परी कीर्ती रूपे उरावे, मरावे परी कीर्ती. नको लोभ धरू त्या व्यर्थ त्या धनाचा, जरी असशील राजा तुझ्या तू मनाचा, जरी असशील राजा तुझ्या तू मनाचा, मरावे परी कीर्ती रूपे उरावे.
माझा देवा वेतोबा, माझा देवा वेतोबा,
हा तुमचा देव.
वाटेल देवता येऊ दे, घाबरणारी जंबुला
या माणूस सवात माझ्या भक्ताच्या रक्षणासाठी मी धावून आलोय आणि या माणूस सभा जर भक्तांना तू छळत असेल तर तुलाही शासन येणं अटळ आहे. आणि पाहताय तर तुला शासन याच क्षणी देव वेतोबा करतो.
देवा देवा, या जंबुलीला क्षमा कर. तुझ्या शस्त्राचा स्पर्श होता माझ्यात बदल झाला.
हे जंगल, या शस्त्राचा स्पर्श होता तर तुझ्या मनात बदल झाला, वाईट विचार दूर झाले असते, नक्की तुला क्षमा मी करेन. आणि क्षमा काय, तर याच्या पुढे तू चांगल्या विचारानं वागत असेल तर तुझ्या जीवनाचं सार्थकही या देव वेतोबा करणार.
देवा कोणत्या त्याला सार्थक होणार आहे?
एकच जर हे वाईट विचार दूर झाले असते तर याच्या पुढं तुला माझ्या आज्ञेप्रमाणे वागावं लागेल. आणि माझ्या आज्ञेत जर वागत असेल तर तुला पवित्र असं स्थान हा देव वेतोबा देतोय.
देवा कोणत्या
आणि ते स्थान कुठं माहिती आहे का?
कुठे?
या क्षणापासून तुला पिंपळाच्या वृक्षावर मी स्थान देणार आणि माझ्या आज्ञांकित म्हणूनच तुला राहायचंय.
देवा
ज्यावेळी मी तुला आज्ञा करेन त्यावेळेस त्या वृक्षावरच तुला खाली यायचंय.
देवा पिंपळाच्या वृक्षावर स्थान देतोयस खरं, पण हे सारे भक्तजन मला कोणत्या नावाने ओळखतील?
ज्या क्षणी माझी आज्ञांकित झाली अर्थात या क्षणापासून हे माझे सारे भक्तजन तुला या वेतोबाचा चाळा म्हणून ओळखलं जाईल.
हे देवा, या पिंपळाच्या वृक्षावर स्थान करत असतेवेळी वाटेल तेव्हा हाक दे, या भक्तांसाठी हा वेतोबाचा चाळा नक्की धावून येईल, नक्की धावून येईल.
मग जा जा त्या पवित्र अशा वृक्षावर तुला स्थान मी दिलंय भक्तराज.
तुझ्या कृपेनं वेळोवेळी आमच्यावर आलेली संकट दुरापास्त झाली. देवा, तुझी अगाध लीला पाहता मनाचं समाधान झालं. पण देवा, तू माझा आहेस, बालपणापासून तू माझं संगोपन केलंस, पण देवा मात्र माझा भ्रम मात्र वाढतच राहिला.
मग काय असा कोणता
आणि तो भ्रम फक्त एवढा की माझा देव म्हणून संकट समय वेळोवेळी तू धावा झालास, पण देवा तू नेमका कोण आहे याची जाणीव नाही देवा मला.
भक्तराज? कारण ज्या भक्तांचं रक्षण मी अनेक रूपानं केलं तो देव वेतोबा नेमका कोण आहे हा प्रश्नही तुमच्या समोर उभं राहणं खरं नाही.
हा, होय देवा,
कारण या कलियुगाच्या ठिकाणी या भक्तांचं रक्षण करण्यासाठी जो हा वेतोबा अवतीर्ण झाला तोच वेतोबा म्हणजे कोण माहित आहे का?
कोण आहे तर?
मी कोणी सामान्य नव्हे, मी एक रुद्र होय, मी शिवगण.
रुद्र.
कारण मरुद गणाचा राजा म्हणून मी वावरत होतो आणि ज्यावेळी देवलोकी मरुदगणाचा राजा म्हणून वावरत असताना माझ्या मनात अहंकार निर्माण झाला आणि माझ्या मनात अहंकार झाला हे शिव शंकरानं जाणीलं.
हा
हे दैवी तत्व नक्कीच वाया जाऊ शकतंय आणि ते वाया जाऊ नये म्हणून एक दिवस माझ्या तरी यमधर्मात घनघोर असा संघर्ष सुरू झाला आणि ज्यावेळी आम्हा दोघात युद्ध झालं त्यावेळी साक्षात शिवशंकर प्रकट झाले आणि आम्हा दोघांवरही ते प्रसन्न झाले आणि प्रसन्न होऊन यमधर्माला यमदंड दिला आणि मला या विश्वात उत्तराधिकारी केलं.
हा हा
आणि उत्तराधिकारी केल्यामुळं या वेतोबाचं मुख हे उत्तर दिशेला आहे आणि माझी पाडी नेहमी दक्षिणेला आहे.
हा. हे देवा, अशा तऱ्हेने तू विश्वाची देवता भक्तांसाठी अवतीर्ण झालास. पण देवा, माझा अजून एक लहानसा प्रश्न आहे.
कोणताही
देवा, तुझ्या हस्ती हा भला मोठा दंडूक आहे, देवा हा का आणि कशासाठी?
हा सामान्य नव्हे.
तर
माझ्या हाती असणारा हा दंडुका म्हणजे हा काशीदंड आहे.
काशी दंड
याला पलाशदंड म्हणूनही ओळखलं गेलं.
का?
पळसाच्या झाडाची काठी आहे आणि म्हणून याला पलाशदंडही म्हटलं गेलं.
हा. पण देवा, या तुझ्या पलाश दंडावर देवा हे घुंगरू आहेत आणि ते नेमके सातच आहेत, ते का?
हे जे सात घुंगुर आहेत याचं कारण
काय?
ही साताची मर्यादा आहे. सात स्वर्ग जसे सात समुद्र.
हो.
कारण हा जो देव वेतोबा या कलियुगाच्या ठिकाणी आला हा देव वेतोबा फक्त 7 दिशेला जाऊ शकतो, 8व्या दिशेला मी जाऊ शकत नाही. आणि त्या 8वी दिशा कोणती आहे?
कोणती?
दक्षिण दिशा. आणि म्हणून या वेतोबाची पाठ ही नेहमी या दक्षिणेकडे आहे आणि म्हणूनच ही मर्यादा माझ्या समोर ठेवली गेली.
हा, पण देवा माझा एक लहानसा प्रश्न आहे. देवा, तुझ्या स्कंदी देवा ही भली मोठी घोंगडी आहे, ही का आणि कशासाठी?
ही याला कारण आहे.
काय कारण?
माझ्या स्कंदी असणारी घोंगडी कुणाची माहित आहे का?
कुणाची रे देवा?
माझा देव शिवशंकर आणि पार्वती माता, कैलास पर्वती त्यांची बसण्याची ती घोंगडी, आणि ती माझ्या स्कंदी का दिली?
हा, का?
तर त्या कलियुगात तर देव प्रत्यक्षात नाही दिसू शकणार आणि म्हणूनच या विश्वाचा उत्तराधिकारी झाल्यामुळं भक्तांच्या रक्षणार्थ ज्यावेळी मी बाहेर पडेल त्यावेळी माझ्या हाती काठी स्कंदी घोंगडी घेऊन भक्तांच्या रक्षणार्थ हिचा वापर होईल.
बरोबर. हा. हा देवा,
म्हणूनच देवतांनी मला दिलेली ती घोंगडी आहे.
देवा तुझ्या एका एका उत्तरानं मी धन्य झालो. पण देवा माझा एक लहानसा प्रश्न आहे.
कोणता?
देवा, तुझ्या पायी जर पाहिलं तर या भल्या मोठ्या पादुका आहेत, देवा यांचं महत्व काय?
माझ्या पायी असणाऱ्या ज्या भल्या मोठ्या पादुका आहेत हे सुद्धा मला मिळालेलं एक बक्षीस आहे आणि ते बक्षीस देवताने दिलं.
हा, बक्षीस
याचं कारण, एक दिवस शनिदेव आणि माझी भेट झाली.
काय? हा,
ज्यावेळी आम्ही एकमेकासमोर भेटलो त्यावेळी बोलण्यावरून आमचं भांडण झालं.
भांडण.
या जगात श्रेष्ठ कोण याच्यावरून आमच्यात वादांग झाला.
हा देवा.
आणि ज्यावेळी वेळ आली त्यावेळी शनिदेवतेनं प्रत्येकाच्या साडेसातीत जाऊन आपलं महत्व सांगून आपण श्रेष्ठही सांगितलं.
हा,
त्याच वेळी या विश्वाचा राखणदार म्हणून मी माझं महत्व सांगितलं. त्याच वेळी साऱ्या देवता प्रसन्न होऊन हे जे मला बक्षीस दिलं गेलं.
हा,
या भल्या मोठ्या पादुका कशाच्या माहित आहेत का?
कशाच्या आहे देवा?
व्याघ्र म्हणजे वाघाच्या चामड्याच्या या पादुका आहेत आणि याचं महत्व कलियुगात सुद्धा राहणार आहे.
काय ते कसं काय?
आणि तेही कोणत्या तऱ्हेनं? कारण हा जो देव वेतोबा आहे
हा हा
या विश्वात भक्ताच्या रक्षणासाठी ते मी आहे, पण वेताळ ही सुद्धा माझीच स्वरूप आहे.
हा,
आणि ते या कलियुगात वेताळ आहे, त्या वेताळालाही महत्व आहे.
कारण ज्यावेळी मच्छिंद्रनाथ आणि वेताळ यांचं युद्ध झालं,
हा
ते युद्ध चालू असताना सातही रुद्र म्हणजे सातही वेताळ समोर प्रगट झाले. शिवशंकरांनी जाणीलं हे विश्वकार्यासाठी आणि म्हणून त्या सातही वेताळांना प्रसन्न झालेले मच्छिंद्रनाथ यांनी त्यांना एक वरदान दिलं की कलियुगाच्या ठिकाणी तो भाविक भक्तजन तुम्हाला नैवेद्य म्हणून वडे अर्पण करेल, डाळ भात पंचपक्वानाचा नैवेद्य अर्पण करेल, अशा भक्ताच्या जीवनात भूत प्रेत पिशाच्च बाधा कधीही वाटायला येणार नाही. त्याचबरोबर ते माझे भक्त आहेत, त्या माझ्या भक्तांच्याही जीवनात मलाही सांगायचंय, कारण ते जे या वेतोबाचे उपासक आहेत ते माझे भाविक भक्तजन मंदिरात माझ्या मूर्ती समोर मला साखर ठेवतील, केळे ठेवली जातील, केळ्याचे घडे ठेवले जातील.
हा
अशा माझ्या प्रत्येक भक्ताच्या जीवनात जो माझा उपासक आहे त्याच्यात यमधर्म किंवा यमदंड कधीही बाधा आणणार नाही. पण त्याला एक वेळ आहे, कारण तो यमधर्म आपली संधी साधण्याची वेळ कोणती आहे?
कोणती?
मध्यरात्र. मध्यरात्री मी नसेन मंदिरात किंवा नसेन कुणाच्या घरात, भ्रमंतीसाठी म्हणजे फिरतीसाठी मी बाहेर जाणार आणि ज्यावेळी फिरतीसाठी जाणार त्यावेळी यमधर्म आपली संधी साधेल. आणि या कलियुगात ज्यावेळी मी रात्री बाहेर पडेल ना त्यावेळी या पादुकाचं महत्व कसं राहील, तर माझे भक्तजन एखादा नवस ज्यावेळी बोलतील की देवा तुझी इच्छा पूर्ण केलीस तर तुला मी ही वाहनं वाहू. मग या कलियुगात ते माझे भक्त ते नवस फेडतील, ती वाहनं म्हणजे या पादुका ज्यावेळी माझ्या समोर ठेवून नवस फेडले जातील त्याच वेळी ती वाहनं त्याच मंदिरात एका बाजूला ठेवली जाते.
हा
पण कलियुगात सुद्धा हा देव वेतोबा ती वाहनं म्हणजे त्या पादुका आपल्या पायी घालून रात्री त्यावेळी बाहेर पडेल.
हा
मी भक्तांना नाही दिसणार, पण मी घातलेले ते वाहन भक्तांना त्याचा अनुभव येणार तो कसा?
मग कसा काय देवा?
तीच वाहन म्हणजे त्या पादुका जर काही दिवसांना पाहिल्या तर त्या खालून धरलेल्या असतील.
काय?
याचा अर्थ या कलियुगात सुद्धा देव मध्यरात्रीच्या वेळी मंदिरात नसून भक्ताच्या रक्षणासाठी फिरतीसाठी बाहेर पडून माझ्या भक्तांचं मी रक्षण करणार आणि अशा प्रकारे माझा महिमा या जगात ठेवणार आहे.
देवा, तुझा अगाध असा महिमा आहे.
ऐकता क्षणी मन तृप्त झालं.
तरी पण अजूनही अघोरी शक्ती माजली आहे.
तरी पण म्हणजे
ज्यानं या साम्राज्यावर हल्ला चढवणार म्हणून तुला एका बाजूला जा म्हटलं,
त्याप्रमाणे देवा मी वावरण्याचं कार्य केलं.
तू तेच केलं, पण हेच करत असताना जिनं तुला साथ दिली ते तुझा.
मग?